अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. तर स्वामी भक्तांनो, हा खास संदेश तुमच्यासाठी. या संदेशकडे दुर्लक्ष न करता मनापासून ऐका. स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर दोन अंक आहेत, त्यामधील तुम्हाला एका अंकाला स्पर्श करायचा आहे आणि जाणून घ्यायचं आहे की स्वामी तुम्हाला काय सांगत आहे. तुमच्या जीवनातील दुःख कधी संपणार आहे, तुमच्या जीवनातील संकट, निराशा कधी दूर होणार आहेत. तर स्वामी भक्तांनो, हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 11 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. स्वामी भक्तांनो, आपण स्वामींना एकच प्रार्थना करायची आहे की हे स्वामी राया, तुझ्या नामात खूप शक्ती आहे. मी सर्व विश्वास तुमच्या नामात एकत्र केला आहे. आता माझ्यासमोर जशी परिस्थिती येणार त्या परिस्थितीमध्ये मी फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहील. सुख असो किंवा दुःख असो, मी फक्त श्री स्वामी समर्थ बोलत राहील. हे गुरुराया, बस मला या भावनेवर स्थिर करा. तू माझी आई आहेस, मला सांभाळून घे, मला मार्गदर्शन दे, मला प्रेम दे बाळा. या आशीर्वादाची, स्वामींच्या प्रेमाची गरज असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आजचा संदेश परमेश्वराने तुमच्यासाठी पाठवला आहे. जर तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष केलं तर तुम्ही तुमच्यासाठी असलेले खूप मौल्यवान गोष्ट गमावू शकता, हे जाणून घ्या. हीच परमेश्वराची विनंती आहे. देव म्हणतो, कधीकधी शांत राहणे आणि काहीही न बोलणे हे सर्वात चांगली गोष्ट आहे. सर्व काही माझ्या हातात सोडा. तुमचा एकही क्षण चिंतेत घालवू नका. तुमची चिंता, काळजी मला द्या, मी तुमची काळजी घेईल. तुमच्या छान गोष्टी तुमच्या आयुष्यात प्रवेश करत आहेत. तुमच्या आयुष्यात अशी वेळ येईल जेव्हा काही लोकांना ज्यांनी तुम्हाला चुकीचे वागवले आहेत आणि तुम्हाला चुकीचे समजले आहे, तुम्हाला कारण नसताना त्रास दिलेला आहे, आता त्यांना त्याचा पश्चाताप होईल. माझ्यावर विश्वास ठेव, ते नक्कीच होईल. तुम्ही सहमत असाल तर स्वामी आई मी तुमचे बाळ आहे कमेंट करा. तुमचे प्रेमळ जीवन पुढील काही महिन्यात भरभराटीला येणार आहेत. तुम्ही आता पूर्णपणे सकारात्मक होणार आहात. मग तुम्हाला हवे तेच मिळेल. देव तुम्हाला चांगले आरोग्य, चांगले आनंदी जीवन देणार आहे. तुमच्या जीवनातील समस्या दूर करणार आहेत आणि तुमच्यासोबत काहीतरी सकारात्मक आणि अनपेक्षित घडणार आहे. कदाचित ते जे तुम्ही स्वप्न पाहत आहात तेच तुमच्यासमोर अचानक येणार आहे. आशीर्वादाची गरज असल्यास श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ टाईप करा. स्वामी भक्तांनो, आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी 21 नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. स्वामी या भक्तांसाठी सांगत आहे की बाळा, तुझ्या जीवनातील सर्व पैलू आता सकारात्मक ऊर्जेने भरलेले आहेत. तुम्ही पूर्वीपेक्षा जास्त आनंदी होणार आहात. स्वामी आज तुम्हाला सांगत आहेत, बाळा, आजचा दिवस आणि उद्याचा दिवस तुझ्यासाठी चांगला उत्तम असणार आहे.
जो प्रेमाने भरलेला असेल. लवकरच तुमची तुमच्यासाठी मोठ्या प्रमाणात चांगल्या ठिकाणी उन्नती केली जाईल. तुम्ही तुमच्या जीवनात इतका आनंद अनुभवाल की तुमच्या सभोवतालचे प्रत्येक क्षण आनंदी आणि प्रेमाने, विश्वासाने भरून जातील. देव म्हणतो, बाळा, मला समजलं आहे की हे जीवन चढ उतारांनी भरलेलं आहे, पण बाळा तू घाबरू नकोस, कारण मी तुझा देव आहे. तू जिथं जाशील तिथं मी असणार आहे. जर तुम्ही प्रयत्न करत आहात, जर तुम्हाला काहीतरी मिळवण्यासाठी जास्त वेळ लागत असेल तर ठीक आहे. इतरांशी आणि कोण काय करत आहे याची तुलना न करता तुम्ही तुमचा प्रयत्न करत राहा. तुमच्यासाठी योग्य वेळी योग्य गोष्टी घडतील, त्यावर विश्वास ठेवा. तुम्ही लवकर तिथे पोहोचाल. चांगले विचार ठेवा आणि चांगले कामं करत राहा. स्वामी कधीच काहीच कमी पडू देणार नाही. फक्त इतकंच प्रामाणिक राहायचं की जेव्हा कोणी तुला म्हणेल की तुला तुझ्या कर्माचे फळ मिळेल, तर तेव्हा तुला आनंद व्हायला हवा. तुझ्या चेहऱ्यावर हास्य असायला हवं, भीती नाही. म्हणून आपले कर्म चांगले असले की परमेश्वरसुद्धा आपल्या पाठीशी नेहमी उभा राहतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, आशा करते की दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा आणि शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन स्वामी संदेशासोबत, मोटिवेशन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतील हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा संदेश इथंच थांबवते. भेटूया नवीन स्वामी संदेशासोबत. धन्यवाद.